आमदार गजानन लवटे यांनी ग्रामसेवकाला डांबून मारले. मारहाण प्रकरण पेटणार, ग्रामसेवक संघटनेचे काम बंद आंदोलन. दर्यापूर मतदारसंघाचे नवनियुक्त शिवसेना ठाकरे गट उबाठा गटाचे आमदार गजानन लवटे यांनी अंजनगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या कार्यरत गोटू ग्रामपंचायत हसनापूर येथील ग्रामसेवक सुनील मोहोळ यांना शेरेकर नामक शिरसगाव येथील व्यक्तीच्या घरकुल संबंधित बाबतचे पैसे न आल्याने त्यांना स्वतःच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये जुनं बस स्टँड अंजनगाव येथे बोलवून त्यांच्या काही सहकाऱ्यांसह जबर मारहाण केल्याने तालुक्यात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. हसनापूर येथील ग्रामसेवक मोहोळ हे घरी असताना त्यांना फोन लावून ऑफिसमध्ये बोलावून मारहाण करण्यात आली. त्यांच्या डोळ्याला मोठी इजा झाली असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचे निषेध म्हणून ग्रामपंचायत संघटनेने आज अंजनगाव पंचायत समितीसमोर तीव्र काम बंद केले. आमदारांनी मारहाण केलेल्या कृत्याचा निषेध यावेळी करण्यात आला. आमदार लवटे यांना माहिती विचारली असता त्यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. ग्रामसेवक सुनील मोहोळ यांनी याबाबतची तक्रार पोलीस स्टेशन अंजनगाव येथे दिली असता राजकीय दबाव आल्याने रात्रीची 11 वाजता तात्पुरती तक्रार मागे घेण्यात आल्याचे ग्रामसेवकांनी सांगितले. या घटनेचा तालुक्यासह जिल्ह्यात मोठा पडसाद उमटण्याची चिन्ह असून आमदाराच्या सर्व कामावर बहिष्कार टाकत असल्याचेही ग्रामपंचायत संघटनेने म्हटले आहे. आता आमदारांवर कोण कारवाई करणार अशी चर्चा सुद्धा तालुक्यात नागरिकांकडून उमटत आहे. प्रजेचे लोकप्रतिनिधी राजा आमदार शांतता भंग करत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागावा तरी कुठे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय, अशी चर्चा सुद्धा सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केली आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.